नमस्कार. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत आणि हो, यावेळी मतदान करायची पद्धत थोडी बदलली आहे. पण काळजी नसावी, ही नवीन पद्धत नेमकी काय आहे तेच आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर गोष्ट अशी आहे की येत्या 15 जानेवारी 2026ला जी निवडणूक होतेय ना, ती काही नेहमीसारखी नाहीये. मतदान करण्याची जी पद्धत आहे ती बदलली आहे. मग आता प्रश्न पडतो की ही नवीन पद्धत काम कशी करते? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. या बदलाच्या अगदी मुळाशी आहे बहुसदस्य प्रभाग पद्धत. आता हे नाव ऐकून गोंधळून जाऊ नका, याला आपण मल्टीवोट सिस्टीम असंही म्हणू शकतो. पण याचा नक्की अर्थ काय होतो आणि हे आधीपेक्षा वेगळं कसं आहे, चला बघूया. फरक अगदी सरळ आणि सोपा आहे. बघा, आधी कसं होतं, एक मतदार एकच मत, बरोबर? पण आता नव्या पद्धतीमध्ये एकाच मतदाराला, हो, एकाच मतदाराला आपल्या प्रभागात 4 किंवा काही ठिकाणी तर 5 मतं देण्याचा हक्क मिळणार आहे. हाच आहे सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा बदल. ठीक आहे, मग आता नक्की किती मतं द्यायची हे प्रभागावर अवलंबून आहे. समजा मतदार प्रभाग क्रमांक 1 ते 19मध्ये राहतात, तर त्यांना एकूण 4 मतं द्यायची आहेत. आणि जे मतदार प्रभाग क्रमांक 20मध्ये आहेत त्यांना मात्र 5 मतं द्यावी लागतील. सोपं आहे ना? बरं, आता हा प्रश्न येतो की मतदान यंत्रावर हे सगळं दिसणार कसं? गोंधळ होऊ नये यासाठी एक मस्त सोय केली आहे. प्रत्येक जागेसाठी एक वेगळा रंग ठरवून दिला आहे. हे रंग लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, अ जागेसाठी आहे पांढरा रंग, ब साठी फिका गुलाबी, क साठी फिका पिवळा आणि ड साठी फिका निळा. आणि हो, एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, फक्त आणि फक्त प्रभाग 20साठी जी पाचवी जागा आहे, म्हणजे ई जागा, त्यासाठी फिका हिरवा रंग असेल. हे रंग मतदारांना योग्य बटन निवडायला नक्कीच मदत करतील. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, प्रत्यक्ष मतदान करायचं कसं? चला, अगदी एक एक पायरी व्यवस्थित समजून घेऊया. आता नीट लक्ष द्या. पहिली पायरी, अ जागेसाठी तुमच्या पसंतीच्या उमेदवारासमोरचं बटण दाबा. काय होईल? एक लाल दिवा लागेल. मग दुसरी पायरी, ब जागेसाठीही तेच करा. पुन्हा लाल दिवा लागेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, अजून बीपचा आवाज आलेला नाहीये. हीच प्रक्रिया तिसऱ्या, चौथ्या आणि जर लागू असेल तर पाचव्या जागेसाठीही पुन्हा करा. प्रत्येक वेळी फक्त लाल दिवाच लागणार. आणि मग सगळ्यात शेवटी तुमच्या शेवटच्या उमेदवाराचं बटन दाबल्यावर मात्र कान एकदम तयार ठेवायचे.
आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली. समजा एखाद्या जागेसाठी एकही उमेदवार पसंत नसेल तर काळजीचं काहीच कारण नाही. प्रत्येक जागेसाठी नोटा म्हणजे वरीलपैकी कोणीही नाही हा पर्यायसुद्धा उपलब्ध असणार आहे. आता आपण येतोय या संपूर्ण प्रक्रियेच्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे.
तो म्हणजे एक आवाज, जो तुमच्या मतदानाची पोचपावती देणार आहे. हे एक वाक्य अगदी डोक्यात फिट बसवून घ्या. जर बीपचा आवाज आला नाही, तर समजा तुमचं मत मोजलं गेलं नाही. सगळा खेळ या एका आवाजावर आहे.
मग हा लांब बीप म्हणजे नेमकं काय आहे? तर ऐका, हा मतदान यंत्राकडून मिळणारा एक ऑफिशियल सिग्नल आहे. तो सांगतो की तुम्ही दिलेली सगळी मतं, म्हणजे 4 किंवा 5, यशस्वीरित्या आणि पूर्णपणे नोंदवली गेली आहेत. या आवाजाशिवाय तुमची मतदानाची प्रक्रिया अपूर्ण आहे, हे लक्षात ठेवा.
चला तर मग, आत्तापर्यंत जी काही माहिती आपण पाहिली ती पुन्हा एकदा काही सोप्या आणि लक्षात ठेवण्यासारख्या मुद्द्यांमध्ये बघूया.
मतदान केंद्रात जाण्याआधी फक्त या तीन गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. नंबर 1, आपल्याला एक नाही तर अनेक मतं द्यायची आहेत, 4 किंवा 5. नंबर 2, प्रत्येक उमेदवाराला निवडल्यावर फक्त लाल दिवा लागेल, बीपचा आवाज येणार नाही. आणि नंबर 3, सगळ्यात शेवटी फक्त एकच लांब बीपचा आवाज येईल आणि तोच आवाज तुमचं मतदान पूर्ण झाल्याची कन्फर्मेशन असेल.
तर आता ही नवीन प्रक्रिया सगळ्यांना अगदी स्पष्ट झाली असेल अशी आशा आहे. त्यामुळे आता मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून आपला आवाज योग्य प्रकारे पोहोचवणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.